नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे आहेत रताळ्यापासून झटपट तयार होणारे उपवासाचे दोन पदार्थ. बनवण्यासाठी एकदम सिंपल असणार आहेत आणि एकदम कमी वेळामध्ये आपले हे उपवासाचे पदार्थ तयार होतात. तर रताळ्याच्या आणि गुळाच्या या dashmya एकदम मऊ आणि सॉफ्ट तयार होतात, त्याचबरोबर एकदम कमी वेळामध्ये तयार होतात आणि बनवण्यासाठी देखील एकदम सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला ओल्या नारळाचा वापर करून हा रताळ्याचा किस बनवायचा आहे. एकदम चविष्ट आपला हा रताळ्याचा किस तयार होतो. या ठिकाणी मी अर्ध रताळं घेतलेलं आहे. मोठ्या साईजचं रताळ असल्यामुळे मी या ठिकाणी अर्ध घेतलेलं आहे. अर्ध्याच रताळ्याचा वापर करून आपल्याला या ठिकाणी पहिला पदार्थ तयार करायचा आहे. रताळ मी छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. रताळ्यावरील जे साल आहे ते साल काढून घ्यायचे आहे आपल्याला. रताळ जर स्वच्छ धुवून घेतलं तर आपल्याला याची साल काढण्याची अजिबात गरज नाही, पण या रताळ्यावरती भरपूर डाग आहेत, त्यासाठी मी या ठिकाणी या रताळ्यावरील साल काढून घेत आहे. तुम्ही साल नाही काढली तरी देखील हरकत नाही. आता आपण रताळ्यावरील साल काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण एका ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्येच आपल्याला रताळं किसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं जे रताळ आहे ते काळं पडणार नाही. मोठ्या साईजचाच आपल्याला या ठिकाणी रताळाचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर एकदम दाबून असं आपल्याला रताळ प्रेस करून याचा किस तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण रताळ्याचा किस तयार करून घेतलेला आहे. एकदम मोठा आणि लांब सडक असा आपला हा रताळ्याचा किस तयार झालेला आहे. रताळे आपल्याला अशाच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकलेलं आहे. तर यावरती आपल्याला काही बदामचे काप टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका किंवा स्किप करू शकता. तर मी या ठिकाणी बदामचे काप टाकून घेतलेले आहेत एक चमचा. आता आपल्याला या ठिकाणी जो रताळ्याचा किस आहे तो किस टाकून घ्यायचा आहे यामध्ये. तुपावरती आता आपल्याला हा किस छान परतून घ्यायचा आहे. एक अर्धा ते एक मिनिट मी हा रताळ्याचा किस छान तुपावरती परतून घेतलेला आहे. रताळ्याच्या किसाचा रंग बदललेला आहे. एकदम मस्त असा आपला तुपावरती परतून घेतलेला रताळ्याचा किस तयार झालेला आहे. यामध्ये मी अर्धा कप गूळ टाकून घेत आहे. गूळ टाकून आपल्याला रताळ्याच्या किसाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ मी या ठिकाणी बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता गूळ टाकल्यानंतर आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं आता पाणी होत आहे. या गुळाच्या पाण्यावरतीच आपल्याला हा रताळ्याचा किस छान शिजून घ्यायचा आहे. आता गुळाचं पाणी झालेलं आहे. तर एक दोन ते तीन मिनिट लागतात आपला हा रताळ्याचा किस शिजण्यासाठी, कारण रताळ लगेचच शिजल्या जातात. मी यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि एक ते दोन मिनिट आपण याला छान शिजू देऊया. दोन मिनिट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही गुळाचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला जो किस आहे तो देखील छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ओला नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. ओला नारळाचा किस टाकल्यामुळे रताळ्याच्या किसाला खूप मस्त अशी चव येते. त्याचबरोबर यामध्ये वेलचीची पावडर देखील टाकून घ्यायची अर्धा चमचा.
वेलचीच्या पावडरमध्ये देखील याला मस्त अशी चव येते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये जायफळ देखील किसून टाकू शकता. आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा आपला गुळातील रताळाचा किस तयार झालेला आहे. खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतो आणि पौष्टिक देखील आहे. साखरेचा वापर न करता आपण मस्त असा गुळामध्ये हा रताळाचा किस तयार करून घेतलेला आहे. चवीला एकदम भन्नाट लागतो. दोन ते तीन दिवस अजिबात खराब होत नाही, एकदम छान राहतो. फक्त अर्ध्या रताळ्याचा वापर करून आपण हा गोडाचा पदार्थ तयार केलेला आहे. आता आपल्याला रताळ्याची दुसरी रेसिपी बघायची आहे. या ठिकाणी आपण अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा छान खमंग असा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला या साबुदाण्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा मिक्सरवरती फिरून मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाण्याची पावडर आपली तयार आहे. एका ताटामध्ये आपल्याला हा साबुदाणा बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. चाळणीने मी हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी एक रताळं उकडून घेतलेलं आहे. ते रताळ यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर गूळ टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप. गूळ मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे. शक्यतो गूळ तुम्ही किसूनच घ्या, कारण चाकूने जर आपण गूळ चिरला तर त्यामध्ये खडे राहू शकतात आणि या मिश्रणामध्ये ते खडे बारीक होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला हा गूळ किसणीने किसून घ्यायचा. त्याचबरोबर यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यामुळे आपल्या पदार्थाला खूप मस्त अशी चव येते. आता आपल्याला पाणी न टाकता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. रताळ्यामुळे आणि गुळामुळे मिश्रणाला छान ओलावा आलेला आहे. आपले जे मिश्रण आहे ते आता थोडंसं पातळ वाटत आहे. आपल्याला दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर आपला हा साबुदाणा छान फुलतो. आपलं जे पीठ आहे ते छान घट्ट तयार होतं. या पद्धतीने आपण हा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटासाठी याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत आणि आपले जे पीठ आहे ते तुम्ही बघू शकता. सुरुवातीला एकदम पातळ वाटणारं हे पीठ आता घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. भागामध्ये आपण याचे चार ते पाच गोळे तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण याच्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. साबुदाणा आपण मिक्सरमध्ये बारीक केला त्यावेळेलाच आपल्याला साबुदाण्याचं थोडंसं पावडर साईडला ठेवून द्यायचं आहे. पोळी लाटताना हे साबुदाण्याचं पीठ लागणार आहे. पोळीपाटावरती आपल्याला ह्या dashmya लाटून घ्यायच्या आहेत. पोळीपाटावरती मी साबुदाण्याचं थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. गोळ्याला देखील आपण थोडंसं साबुदाण्याचं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. साबुदाणा एकदम बारीक होत नाही मिक्सरला, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं चिरू शकतं किंवा रताळ्याचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरी देखील हे मिश्रण चिरू शकतं. अशा पद्धतीने आपण पोळी जसं लाटतो तसंच हे लाटून घेतलेलं आहे.
पोळीपेक्षा थोडंसं पातळ आपण हे लाटलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही एखाद्या डब्याचं झाकण घेऊ शकता किंवा एखादं प्लेट घेऊ शकता. एखाद्या प्लेटने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने याला आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेट आपल्याला या पोळीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि चाकूने आपल्याला बाजूचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम गोल मस्त अशी आपली दशमी तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या देखील dashmya तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला या dashmya भाजून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाचा वापर केल्यामुळे आपल्या दशमीला चव छान येते आणि आपली जी दशमी आहे ती छान खरपूस आणि खमंग अशी लागते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता किंवा तेल आणि तूप जरी नाही लावलं तरी देखील आपल्या या dashmya खूप मस्त अशा तयार होतात. आता मी तव्यावरती थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला ही दशमी भाजून घ्यायची आहे. दशमीची एक बाजू आपली भाजलेली आहे. आता आपण ही दशमी पलटी करून घेऊया. आपली जी दशमी आहे ती छान टम्म अशी फुगलेली आहे. एकदम मस्त अशी टमटमीत आपली ही दशमी तयार झालेली आहे. आपल्याला ही दशमी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खमंग आणि खरपूस अशी ही दशमी भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजू आपण छान भाजून घेतलेल्या आहेत. एकदम मऊ आणि सॉफ्ट अशी आपली ही गुळाची आणि रताळ्याची दशमी तयार झालेली आहे. बाकीच्या राहिलेल्या ज्या dashmya आहेत त्या देखील मी या ठिकाणी भाजून घेणार आहे. दुसरी देखील दशमी आपली एकदम मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. ही दशमी तुम्ही तयार केलेल्या रताळ्याच्या किसासोबत खाऊ शकता किंवा नुसती देखील खाली तरी देखील खूप मस्त लागते. दशमी आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. एकदम मऊ आणि सॉफ्ट अशी आपली ही गुळाची आणि रताळ्याची दशमी तयार झालेली आहे. दोन प्रकारचे फराळाच्या रेसिपी बघितलेल्या आहेत. तर तुम्हाला या फराळाच्या रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फेस भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.